शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरची आवक कालच्या तुलनेत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात आज एक ते दोन रुपयांनी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बाजारभावात कोणताच बदल झालेला नाही. कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. कोबी बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकीची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीची मका मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे. सुपर व्ही आय पी माल मार्केटमध्ये कमी आहेत मकेमध्ये. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. वांग्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावात तेजी पाहायला मिळते. तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. बबली चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. बबली चवळी आवक कमीच प्रमाणात. घेवडा सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो, आवक कमीच पाहायला मिळते. तिखट काळी मिरची दोनशे पन्नास ते तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो, आवक वाढलेली आहे. हिरवी काकडी दोनशे रुपये ते दोनशे साठ रुपये दहा किलो, बाजारभावात तेजी पाहायला मिळते. आवक जेमतेम. कारले चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. कारल्यामध्ये विक्रमी तेजी पाहायला मिळत आहे. आवक मात्र कारल्याची घटल्याचे पाहायला मिळते. सफेद काकडी दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास. आवक सफेद काकडीची कमी प्रमाणातच पाहायला मिळते. अद्रक आले सुपर क्वालिटी असेल तर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, हलके आले असतील तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते दोनशे चाळीस रुपये दहा किलो. दुधी भोपळ्याच्या आवकेमध्ये मार्केटमध्ये वाढ पाहायला मिळते. वाढ होऊन बाजारभाव थोडे घटल्याचे देखील पाहायला मिळतात. माऊली, काय दोडके आणले होते का मार्केटला?
हो.
काय भाव गेले?
पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये किलो, सहाशे पन्नास रुपये दहा किलो.
हं. हं.
किती किती डाग आहेत?
दहा डाग होते.
दहा डाग आहेत. कितवा तोडा आहे सांगता येईल का?
थोडा आठवा नऊ आहे, नऊ नऊ तोड झाले.
नऊ तोडे झालेत.
हं.
याची जात सांगता येईल का तुम्हाला?
याची जात रत्तन आहे.
रतन.
हं.
किती लागवड आहे?
लागवड चार पुड्यांची.
चार पुड्यांची. चार पुड्या किती रानात बसल्यात?
अर्धा एकर.
अर्धा एकर.
हं.
कोणतं गाव तुमचं?
चासकमान, चासकमान.
काय नाव?
अं, संजय शिवाजी गणवट.
किती तोडे होतील अजून याचे?
आज होती ना पाच सात थोडे.
याचा बागावा असेल ना हे?
बागावरती हा, तारेवरती आहे.
अजून तोडे किती होतील?
नऊ दहा थोडे होती ना त्याच्यावर.
अजून नऊ दहा तोडे होतील. पावसाने काय नुकसान?
थोडीफार होती जाईल.
थोडीफार आहे नुकसान पावसाने.
हम्म, हम्म.
मागचा तोडा काय भाव गेला होता?
पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये.
हम्म, पासष्ट.
आजही पासष्ट गेलाय.
जसा चालू झाला तसा पासष्ट रुपये.
ओके, पासष्ट रुपये जातोय का? दोडका सहाशे पन्नास रुपये दहा किलो.
हम्म.
धन्यवाद. गवार सुपर व्ही आय पी असेल तर आठशे ते नऊशे रुपये दहा किलो याप्रमाणे सुपर व्ही आय पी गवार विकतात. सुपर व्ही आय पी गवार. सो पोपटी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. आवक घटल्याचे पाहायला मिळते पोपटी मिरचीमध्ये. गवार मीडियम क्वालिटी असेल तर सहाशे ते सातशे रुपये दहा किलो याप्रमाणे मीडियम क्वालिटीच्या गवारचे बाजारभाव पाहायला मिळतात. आवक कमीच आहे गवारींची.
न्यायचं कुठंतरी
भेंडीच्या आवकेत घट झाल्याचे पाहायला मिळते. आवकेत घट होऊन बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते.
लय नको आली.
तीनशे रुपये ते पाचशे रुपये या दरम्यान भेंडीचे बाजारभाव निघतात. केतकी चवळी दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. केतकी चवळी दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. बबली चवळी super quality super V I P चारशे रुपये दहा किलो. बबली चवळी super V I P quality चारशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगांची आवक मार्केटमध्ये आज वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव थोडी घट पाहायला मिळाली. सुपर व्ही आय पी शेंगा असतील तर पाचशे ते सहाशे रुपये, हलक्या क्वालिटीच्या शेंगा असतील तर तीनशे ते चारशे रुपये. कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे डॉलर व्हरायटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी मिडियम क्वालिटी एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ग्रीन वायझर व्हरायटी हलकी क्वालिटी आहे. कोबी super V I P quality आहे एकशे साठ रुपये दहा kilo. Super V I P quality एकशे साठ रुपये दहा किलो कोबी. माऊली काय बीट आणली होती का?
बीट आणले.
काय भाव झाली?
दोनशे अकरा.
दोनशे अकरा. मीडियम.
मीडियम.
किती बॅग आहेत मीडियमच्या?
मीडियमच्या तेरा.
गोळा होता का याच्यातला?
गोळा चार होता.
तो काय झाला?
एकशे पासष्ट.
बुगी बदला
बुगी बदला स एकशे बावीस बुगी.
बदला.
बदला तीस रुपये.
किती बॅग आहेत सगळ्या?
सगळ्या बावीस.
अं, ब्याची व्हरायटी सांगता येईल का? बी कोणतं आहे?
लालिमा लालिमा.
लालिमाचं आहे. आज पहिल्यांदा आणलंय का काल परवा होतं?
नाही, परवा दिवशी होतं.
परवा काय भाव गेलं होतं?
दोनशे एकवीस.
आज दोनशे दहा रुपये गेले.
दोनशे अकरा.
कोणतं गाव आपलं?
पार मंगरूळ पारगाव.
मंगळूर पारगाव. नाव काय?
अनिल देवराम बकरे.
किती दिवस बीट चालेल आपले?
एक अं, पंधरा दिवस.
पंधरा दिवस. परवा होते तुम्ही मार्केटला?
हा.
परवाची परवा आवक आणि आज आवक काय फरक वाटतो?
परवा जास्त होती, आज थोडी कमी आवक आहे.
आज कमी आहे आवक. ओके. बीट दोनशे दहा रुपये दहा किलो. धन्यवाद. मामा काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती, बोला.
काय भाव झाले?
एकशे पंच्याऐंशी रुपये.
एकशे पंच्याऐंशी रुपये. हेच वक्कल आहे ना?
हा, येत होतो.
एकशे पंच्याऐंशी रुपये झाले दहा किलो. किती गुणी आहेत या?
ह्या दहा गुणी.
दहा गुणी मीडियम.
नाही.
याच्यातला बुगी बदला होता का गोळा?
हा एक नंबर मॅडम झाला एकशे बहात्तर.
बुगी बदला.
बुगी झाली पंचेचाळीस रुपये.
ब्याची व्हरायटी कोणती आहे सांगता येईल का तुम्हाला?
हा,
ब्याची जात कोणती आहे?
हे त्या पुण्यातले महेश क्वालिटी.
बरं बरं चालतंय. काल होती का? काल काल काय भाव गेली होती?
काल होती, कालला दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस गेली होती. आज एकशे पंच्याऐंशी गेल्यात. ओके, धन्यवाद. पाहून काय बीट आणली होती का?
हो हो, बीट आणले होते दोनशे एक्कावन्न.
काय भाव गेली? दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. किती आहेत बॅगा?
बॅगा सत्तावीस मिडियम आहेत, आठ गोळा आहे, चार बुगी.
हां, गोळा काय भाव गेला?
गोळा एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये गेला. शेजारी या तुम्ही थोडं. हां, तुम्ही शेजारी या.
हा, तुम्ही.
गोळा काय गेला? एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
बदला
बदला साठ रुपये.
बुगी.
बुगी अडुसष्ट रुपये किलो.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
अजित रोहित.
आज येतो. गाव कोणतं?
वडद.
आज पहिल्यांदा आणलेली आहे का?
हो, पहिल्यांदाच काढलेत आज.
किती डब्याची बीट आहे?
ही चार डब्याची.
पावसाने काय नुकसान?
नुकसान आहे ना.
अजून किती आहे बीट मागं?
अजून आता ही इरळून आणलेली आहे, अजून चाळीस पन्नास बॅगा निघतील.
अजून चाळीस पन्नास. आज कुठपर्यंत बाजार झालाय बीटाच्या?
दोनशे एक्कावन्न हायेस्ट झाले आपले.
दोनशे एक्कावन्न हायेस्ट आहे, त्याच्या आतमध्येच आहेत आज.
हो
आपली दोनशे एक्कावन्न झाली.
हो.
धन्यवाद. आयुब दादा नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीटमध्ये आज? आवक, बाजारभाव?
आवक थोडी कमी आहे आज, पण तरी पण गिऱ्हाईक एवढे चालले नाही आज.
हां,
बीट बीट पण रिवर्स.
आवक काल परवाच्या तुलनेत आज कमी आहे का?
हा, काल परवाच्या तुलनेत कमी आज.
कमी आहे.
हम्म.
बाजाराची काय परिस्थिती?
बाजार एखादा अर्धा वकलच अडीचशे रुपये झाले, ते पण लई चॉपर असलं तर, नाही तर सरासरी वीस बावीस रुपये.
हां हां, वीस बावीस रुपये बाकी बाकी सरासरी.
हम्म. हम्म.
हलके माल काय झाले बीटमध्ये?
बीटमध्ये हलके माल अं, सव्वाशे प- सव्वाशे दीडशे असे, कारण मार्केट हलका माल जास्त आहे,
हलके माल हलके माल जास्त आहेत मार्केटमध्ये. भारी माल कमी आहेत का?
भारी माल कमी.
गोळे काय झालेत गोळे बीटमध्ये?
गोळे शंभर पासून एकशे तीस पर्यंत आहे.
शंभरपासून एकशे तीस पर्यंत.
हम्म.
बदला बुगी
बदला तीस चाळीस रुपये. भुगी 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 चाळीस पन्नास रुपये.
बघूया. आज काय लेट झाली होती गाडी आपली?
अं, एक गाडी लवकर आली होती बिटा घेऊन, मी फुलावर घेऊन तोडले काल.
बिटांची आवक कशी काय आपल्या भागात?
आमच्या भागात बरी आवक, लई पण कमी पण नाही, जास्त पण नाही.
फ्लावरची आवक कशी काय आज मार्केटला?
फ्लावरची आवक भरपूर आहे.
भरपूर आहे.
मार्केट डाऊन आहे आज फ्लावरचं.
डाऊन आहे फ्लावरचा मार्केट का? ओके, धन्यवाद. मका super V I P quality असेल तर एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये याप्रमाणे मके मकाचे मकाचे बाजार निघतात. हलकी क्वालिटीचे मका असतील तर शंभर ते एकशे वीस तीस या दरम्यान मकेचे बाजारभाव निघतात. शेतकरी मित्रांनो नमस्कार. चोवीस जून दोन हजार पंचवीस मंगळवार, फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर कालच्या तुलनेत जवळजवळ आज वीस ते तीस टक्के आवकेमध्ये वाढ पाहायला मिळाली. मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याचे मार्केटमध्ये पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव घटल्याचे देखील पाहायला मिळाले. Super V I P flower असेल तर शंभर, एकशे वीस, एकशे तीस या दरम्यान super V I V I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो याप्रमाणे मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले. हलक्या क्वालिटीच्या फ्लावर असतील तर पन्नास, साठ, सत्तर याप्रमाणे हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजार बाजारभाव निघाले. बदला फ्लावर असतील तर वीस तीस रुपये दहा किलो याप्रमाणे बदला फ्लावरचे बाजारभाव निघाले. आवक मात्र आज प्रचंड मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. सकाळपासून थोडा थोडा पाऊस असल्यामुळे फ्लावर आज ओल्या मार्केटला आल्यामुळे बाजारभाव घसरल्याचे समजते. धन्यवाद. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, पंधरा बावीस व्हरायटी, सत्तर रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो फ्लावर, सुपर फ्लावर शंभर रुपये दहा किलो. पन्नास रुपये दहा किलो फ्लावर, पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. हां, एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे अकरा रुपये दहा किलो
तसं नाही. नाही नाही, ते नाही म्हणायचं त्यांनी का ते का.
फ्लावर, शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर.